रसिक हो नमस्कार. निसर्गोत्सव सहर्ष सादर करीत आहे वेध सृष्टीचा या आपल्या नवीन पर्वातला पुढचा भाग, वेल. जी सहज लवेल ती वेल. याहून साधी सोपी व्याख्या वेलीची दुसरी करता येईल? ती वेल म्हणताना तिच्या स्त्री रूपाची पुष्टी देणाऱ्या जाईची ग वेल कवळी या गाण्याची किंवा वा रा कांत यांच्या कवितेतल्या ओळींची आठवण येते. मी म्हणू कैसे फुलारे आज तू नाहीस येथे, वेलदारी सायलीची रोज अजूनी बार देते. आणि तिला असं स्त्री रूपात पाहावं तर तयाचा वेलू गेला गगनावेरी हे सूर कानी रुंची घालू लागतात. इवलाच अधर हलवून जलमंद सोडिते श्वास, इवलाच वेल लववून ये नीज पुन्हा पवनास, असं म्हणणारे बालकवी आठवतात. पण कसं आहे ना, जसं वाघ म्हटलं तरी खातो आणि वाघोबा म्हटलं तरी खातोच, तसं ती वेल म्हणा किंवा तो वेल म्हणा, पाठीचा कणा नसण्याचं प्राक्तन काही चुकत नाही. आभाळाची ओढ बीजातून जन्माला येणाऱ्या प्रत्येक अंकुरात असते. सूर्यप्रकाशाच्या तालावर नाचत तो त्या दिशेने झेपावतो देखील. मात्र प्रत्येकाचा प्रवास, प्रत्येकाचा वेग, आवेग सारखा नसतो. आपलंही असंच असतं. इच्छा, क्षमता आणि यश हे समीकरण जुळून येण्यासाठी प्रयत्नांचा हातचा जमेला धरावाच लागतो. एकाच नाण्याच्या दोन बाजू असाव्यात तशी सामर्थ्य आणि दौर्बल्य ही प्रत्येक सजीवाच्या क्षमतांची दोन अंग म्हणून स्वीकारायला हवीत. मेहनत यापैकी कुणावर घ्यावी? तर दोहोंवर. बलस्थानं अधिक मजबूत करण्यासाठी आणि मर्यादा क्षीण व्हाव्या म्हणून. नाजूकशा वेलीला जे कळतं ते स्वतःला बुद्धिमान म्हणवणाऱ्या माणसाला कळू नये.
जन्मा आली एक वेल, जन्मा आली एक वेल, नाजूक कशी न खरेल, घेई आकाश मिठीत, दिसे स्वप्न त्या दिठीत. इवल्याशा डोळ्यातुनी निज जाईना अजुनी, इवल्याशा डोळ्यातुनी निज जाईना अजुनी, तरी लवेना पापणी हट्ट खेळण्या अंगणी. अंगणात थोडा वेळ चाले भुई सवे खेळ, अंगणात थोडा वेळ चाले भुई सवे खेळ, पाही सख्या सोबत्यांना झेप आकाशी घेताना. पोर भाबडी बिचारी, पोर भाबडी बिचारी, प्रश्न आईला विचारी, कधी रांगणे संपेल हाता आभाळाला गेल. पोर भाबडी बिचारी प्रश्न आईला विचारी, कधी रांगणे संपेल हाता आभाळाला गेल. भाळी लेख सटवाई लिहून या गेली बाई. आई सांगते भाळी लेख सटवाई लिहून या गेली बाई, गवसणी आकाशाला नसे तुझ्या ग भाग्याला.
जागा पाठीच्या कण्याची कोरी राहिली पोरीची, जागा पाठीच्या कण्याची कोरी राहिली पोरीची, नको मुळू मुळू रडू. यानंतर आई जे सांगते ते जास्त महत्त्वाचं आहे. नको मुळू मुळू रडू, वेळ नको तू दवडू, ठेव मनात जाणीव ठाई प्रत्येका उणीव, ठेव मनात जाणीव ठाई प्रत्येका उणीव, करी मात जो त्यावरी त्याच्या पाठीशी श्रीहरी. मग काय, नख रोवून उदरी वेल वाढते पत्थरी, कधी फाटते अस्तर जाता काट्यातून वर. नख रोवून उदरी वेल वाढते पत्थरी, कधी फाटते अस्तर जाता काट्यातून वर. वाऱ्या पावसाचा मारा उन्ह नेतीवर पारा, वाऱ्या पावसाचा मारा उन्ह नेतीवर पारा, पायी अंधार निबिड कशा कशाची न भीड. विसावली वृक्षावर, विसावली वृक्षावर पाठटेकी क्षणभर, मान उंचावून पाही दूर आभाळ ते राही, मान उंचावून पाही दूर आभाळ ते राही, कसे कळे ना कुणाला आले नशीब फळाला, कसे कळे ना कुणाला आले नशीब फळाला, घेई उचलून तिला वृक्ष अपुल्या जोडीला, वेल चढे सरसर, वेल चढे सरसर खेळे कटी खांद्यावर, हार मानली ना तिने झाले आभाळ ठेंगणे, हार मानली ना तिने झाले आभाळ ठेंगणे, झाले आभाळ ठेंगणे.
रसिक हो, आमचे वेगवेगळे भाग आपण बघत असता आणि त्यावरच्या प्रतिक्रियाही आम्हाला वेळोवेळी कळवत असता. असाच आमच्यावर लोभ राहू दे. आमचे भाग बघा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.